तर आज काय झालं, मी आज सकाळीच लवकर उठलेलं आहे, तर बोललं एक व्हिडिओ बनवूया, म्हणजेच एक व्लॉग बनवूया. माझं हे पहिलंच व्लॉग असा. तसंच घराच्या खाली जायत होतोय. म्हटलं आमच्या गावातलं एक असा फेमस वामन, म्हणजे प्रत्येक गावात असतात गावगाता गाजली मग वामन. तर खाली गेल्या गेल्या तो दिसलो माका, म्हणजे माझ्या मित्राच्या घराकडे होतो तो, पण बघतच होतो कोण नाही कोण गावता की नाही बकरो. मग मी त्याका सांगलं चल जरा जाऊन येऊया. त्याका बोलले एक व्हिडिओ बनवूया. मग त्याच्या तकडी गेलोय मी घराकडे. यो बघा, यो बघू शकतास, योचा भगव्या टी शर्टवालो वामन, म्हणजेच काकलो. आम्ही त्याका काकलो पण म्हणतो. मग काय झाला, दुसऱ्या मित्राचा फोन इलो, त्यांना बोलवलं खरवस खाऊ. आम्ही दोघं गेलो, मी आणि ankesh. तर ह्यो काय येऊक नाही तो आमच्यासोबत. तर त्याका सांगाव चल चल येतच तर चल. तो काय म्हणता माका काय बोलवूक नाही, मी काय येऊचय नाही तुमच्यासोबत. मग मी आणि ankesh गेलो डायरेक्ट त्याच्या घराकडे. म्हटलं चल तू नाही येणस तर आम्ही किती आमचा पोट मारून. मग मी आणि ankesh गेलो फटाफटा. ankesh सांगल्याकडे बघ, तर ankesh असेच जाता जाता जायत होतो, तोपर्यंत त्या मित्राची आई भेटली. तर ankesh तिका कट मारी होतो. ठोकता ठोकता वायच वाजली, ती पण गाडी घातल्यान चार ankesh. आणि आम्ही त्याच्या घराकडे पोचता पोचता ankesh काय काय मस्करी उडवू लागलो. तर नंतर आम्ही त्याच्या घराकडे पोचलो, तर बघता होतो भाऊ आणि म्हणजे एक काका, टेमकार काका तिथे बसलेले. मग आम्ही घरात गेलो. गेल्या गेल्या आमच्या हातीत खरवसाची वाटी दिल्यानी आणि मी काय खाल्लंय तो खरवस माझ्या आवडीचो होतो म्हणा. आणि ankesh विचारी होते तर ankesh नको म्हणा सांग. ankesh इशारा करून सांगतंय घे, तू नाही खाल्लं तर मी तरी खाईन. तर याचो काय मोबाईलात लक्ष पूर्ण. मग बघलं मी तर माझं खाल्लंय. त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो. तर ankesh दोन गाळी घातलंय, माझ्या तू नाही खाल्लंस तर नाही खाल्लं, माका तरी दे. तर तो नंतर सांगलो तुका आवडत होतं तर सांगायचं ना माका, मी घेतलं असतं. म्हटलं आता काय तुका बोला, म्हटलं आता थोडी गाव तुला. म्हटलं त्याच्याच पोटाकडे ठेवून म्हटलं व्हिडिओ तुमका म्हणजे रस्तो दाखवूया आमचो कसो तो चकचकीत. तर बघू शकता हे बघा पावसाचं पाणी पडान कसो काचेसारखो दिसता तो रस्तो. आणि तो ankesh म्हणाला आता वामन पळालो तुला, तर तेका म्हटलं आधी जाऊन धरूया. तर बघतो तर काय वामन आमचीच वाट बघता. गेल्या गेल्या जो असो वर धावान येता, जसो की कुत्रो कसो मालकाक बघून असो येता लगे शेपटी हलयत, तसं आम्ही बघतो ते बघा त्याच्या घराकडे असं बसलेलो आणि बघता बघता इलो डायरेक्ट तो. मग ह्यांची काय दोघांची भांडणं चालू झाली. ती आता बघू शकता तुम्ही, का दाखवतो यांची कशी भांडणं असतात ती.
मग काय यो वर इल्याबरोबर ह्या दोघांची चालू झाली भांडणं. तर बघू शकतास यो माझ्या तोंडात काय रगडता आणि तो दुसरो फोनवर बोलता. मग ह्यानंतर यांनी काय आपापला चालू केले. काकलो सांगायला लागलो आज पार्टी करूया तुझ्या घराकडे, सामान काय असत तर मी घेऊन येतलय. आणि तो सांगता आमच्या घराकडे काय आणायचं नाही, सगळं नेऊन तुझ्या खळ्यात नेऊन ओततलय. तर आता बघूचा त्यांचा या तर ऐका.
कळलं का? तर तुझ्या शॉटला मी रडत नाही.
आ, माझा काय ठरला माहिती आहे? मी या म- मटण आणते, हं? तू कर अरे तू मटण आण, मी हा खाते इतकं जाण नाही, पण इतक्या वर
मी तुका सांगले ना की पार्टी कर म्हणान, कळला? या मेन पॉइंट हा. तू मोठो ह्याहून तू एकदम सगळ्यांका पार्टी देता, ह्या देता, ह्या करू नको तुझ्या, कळलं?
हा देवतो विषय नसता. अरे मी या काय तरी पटको खाता ना पोटभर.
कर देवची आहे ना, देवच्या दगड घराकडे घेऊन जा, खळ्यात कर तुझ्या.
माका देवची नाही हा.
झालं तरी माका नाही बोलवलं तरी चालता.
माका देवची हा. माका देवची हा, पण तुझ्या घराकडे.
हा, मी सांगले का मटण जर घरात इला, मी आई पण मी घरात त्याशी टाकणार होतो.
मग
तर म्हटलं जाऊन दे, म्हटलं घराकडे कोण ऑफ झाले म्हणून म्हटलं मला दे.
आणि ऐका घे, तुझ्या स्वतःच्या मनाने सांगलं चल माझ्या घराकडे कर, असे बॉम्ब फोडीन ना मी तुझ्या आयुष्यात लक्षात ठेवा तुका बॉम्ब फुटले ते.
मग हे बॉम्ब मग पुढच्या बॉम्बला तुका ना आधीच तुझा बॉम्ब टाकलेला बाय, तुकाच बाहेर ठेवतलो.
माका मटणाला का माका सुख काय ना तुझ्या या खाऊ बिवचा ह्या तुमका दिलेला.
हा, मग खेका मरत मग.
मग काय या दोघांची पण भांडणं मिटवलं आणि म्हटलं इरनीर जाऊन येऊया बाजारात. तर जाता जाता तर बघतोय तर तळ्यात या झाड पडलेला आडव्या रथापेचा. तर मामून त्याच्याबद्दल काय काय सांगले आणि तोपर्यंत पाऊस पडायला लागलो. म्हटलं आता लवकर लवकर जाऊया. तोवर बघतो तर रामेश्वराच्या मंदिरात दर्शन घेतलं आणि आमच्या रस्त्यात आम्ही पुढे सरलो. तर ankesh आपलो पुढे गाडी पळवता, कारण ते का माहीत नाश्ता द्यायचा लागतला इरनेर गेल्यावर. म्हणून तो लवकर लवकर पळवत होतो. तर काकलो सांगता त्याच्या मागोमागच राव, ते का जाऊ देऊ नको अजिबात. मग काकलो सांगलो व्हिडिओ काढ म्हणून त्याच्याबरोबर सेल्फीमध्ये व्हिडिओ घेतलोय. काकलो बघ कसो मिशेत हसता, मिशी नाही हा, बकऱ्यासारखी दाढी ठेवले ना. तर म्हणता ankesh पण घे, बोट दाखव. मग ankesh पण घेतलंय आणि म्हटलं आता बस झाला. तो पुढे इल्यावर हे बघा आमचं माळ, माळावरच हिरव्यागार रान बघा आणि आवडल्यावर लाईक करून सबस्क्राईब करू विसरा नको. तोपर्यंत पुढे बघलं होतं हे आमचे ढोरकर, म्हणजे ह्यांनाच ह्योच मित्र, त्यांना आमका खरवस खाऊक बोलवलेलं आहे. तो आता काय काय कसले कसले ह्या करता ते बघा. काय मग आम्ही तसेच बाजारात जाऊन पोचल्याबरोबर मामण्यान बघले ना वडे गरम गरम काढले आणि काकाने ते सांगलं म्हणून तीन वडापाव द्यावा आणि पहिला अंडा पॅटीस खाऊन झाला. तर ankesh काय फोनवरच बिझी होतो, तर तो काय पुढे मग काय वडे खाता खाता काकल्या किलो फोन. मग मगाशीच ankesh आणि आता भांडण झाला पार्टीवर असून आणि तोपर्यंतच काकल्या किलो फोन आणि त्यांना काकल्यान पार्टी सर ठरवून टाकले, रात्रीची पार्टी ठरली म्हणून सांगले. तेही बघा.
तसा ना त्या दिवशी बघ तो कोण खायत नाही, ankesh सोडून सगळे खायत ना, खातोच ankesh एकटं खायत नाही. हो आता सगळं तो. हा ताट झाला, ताट ठरला. हा तर ते रुपये रुपये दादा सांग सांग ना, आता बाजार नेऊ कशी घेऊ. हा चला चला, तोपर्यंत बाजार घेतो रुपये दादा कडतो बाकीचो, आणि तू मटण घेऊन तू ये संध्याकाळी, मग ankesh ये संध्याकाळी.
एक बंडल घेऊन ठेव.
हा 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 चला चल. चल किती चल. ankesh खायत नाही फक्त हुळ्याचा तुझं.
party ठरवल्या ठरवल्या काकल्याचो तोरो वाढलो. ankesh कडसून घेतल्या पन्नास रुपये, वीस रुपयाची नजर घेऊन इलो आणि बाकीचे पैसे परत रिटर्न करून टाकले. तोपर्यंत वामन म्हणता मी काय पार्टीचं सामान घेतोय बोळ्याच्या नावावर. तोपर्यंत बघता बघता बोळो थंय हजर झालो रुपेशाच्या थंय. मग काय तेका पण त्यांना वायच वायच वाकडा करून दाखवलाय, जसो की योच पार्टी देता असो. गप खायची ती नाही. माय जो सगळ्यांका वाकडा बोलात त्यांच्यासोबतच चांगलं असतं. हे बघा कसो आता हातबीत दाखवतलो उलटो सुलटो. तुका ह्या करूचा आता कर, नाही तर करू नको म्हणा सांगता. येतले तर येऊक सांग, नाही तर नाही म्हणा सांग. बाजार बिजार घेतले आणि बसलो माझ्या पाठी आणि म्हणता आता घरात चल, आपलं काम झाला. मग आता रात्रीची सोय झाली. जाऊन आपली चिकनची ऑर्डर देऊन ठेवल्यान आणि म्हणता रात्री आता येऊया घेऊ. तर माझ्या पाठी बसलो आणि काय काय फेकूक लागलो असा तसा सामान घेऊन काय ते काय झेपत नव्हता बसा. त्यावेळेस माळावरसून जाता जाता माका सांगायला लागलो असा करतोय तसा करतोय, तू फक्त बघत जा. मग मी म्हटलं आता माळावरचो व्ह्यू तुमका आपलं थोडंफार दाखवूया आणि म्हटलं व्हिडिओ पण तेवढंच वाढत. आणि मी आपलो असंच दाखवते तुमका, तो बघा. तर घरा गेल्याबरोबर वामनान सामान घेतले आणि ankesh च्या घराकडे नेऊन ठेवून दिले. ankesh काय वामण्याचा काही करू शकत नाही, या साबित वामण्यान करून दाखवले. गेलो बघा त्याच्या घराकडे. त्याच्या घराकडे आता सामान ठेवतलो, चार पाच घरा हिंडतलो आणि मस्त की झोपान जातलो. मग नंतर संध्याकाळपासून त्याचे फोन सगळ्यांका चालू होतले, पार्टी येतलास की नाही, नाही तर नको येऊ. तोंडार बोलान सगळ्यांका मोकळो करता आणि वाटेक लागता. आता रात्री मी इले ankesh च्या घराकडे, पाऊस बीस पडलेलो, म्हटलं आता बघूया. ते बघा सगळ्यांची चपला झाली आहेत. तो आतमध्ये गेले, मगाशी एकदा येऊन गेले, कांदो बिंदो कापलंय. मग फोन इलो म्हणून मी वर गेलोय. तर आणि आता येते तर सगळेजण इलेले. कांदो बिंदो काय तसंच ठेवलेलो होतो वाटेर. ankesh बघूक लागलो मी व्हिडिओ करतोय म्हण. तर बघलं तर भात बीत कर केले ना काकले, काके विचारले भात केले तर होय. तर ह्या घर आमचा असा की सगळेजण स अख्ख्या घरांतून फिरले तरी काय नाही, आपलाच घर म्हणा सगळे फिरत असतात.
तो पाठीमागे गेलाय तो वामनो मटान बिटान करी होतो. तो सगळे त्याच्यासोबत गजाली लावले. कसा एक करतो आणि बाकीचे गजाली बोलतले.
आमच्या आतेचं पण त्याचा वासून महिन्या वाय का काकांका मारूक जी धावता, म्हणजे पुढ्यात वासराक नेलं ना, वासराक मारता आणि त्यांका पण मारूक धावता. अशी गेले तर काय नाही करी.
मग काय वामन जेवण बनवतो. जेवण बनवल्यानंतर आम्ही काही जेवलो मस्त की पोट भरून. मी काय काम केलंय थोडाफार. तो वामन्यान काय माका बोलाक नाही ना तर बाकीच्यांका चार गाळी घालतो. असंच आता अंकेशाक ही काळजा काढून देता. मला काळीज आवडणार नाही म्हणून मी काही घेऊक नाही. तर अंकेशान आपली चार काळजा संपवल्यान तोपर्यंत. तो आता जेवण झाला आणि सगळे आपल्या गजालीत बसले. आपण पण त्यांच्यासोबत थोडं वेळ बसाया. आणि जर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे थोडा मोटिवेशन माका मिळात आणि अजून मी व्हिडिओ बनवीन. तर चला, टेक केअर, बाय.